नमस्कार. राज्यातील हवामान अंदाज बघणार आहोत. दिनांक 12 सप्टेंबर, 13 सप्टेंबर, 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबर रोजीचा. सध्या जर बघितलं तर राज्यामध्ये जे आता आपल्याला पावसाचं प्रमाण कमी पाहायला मिळत आहे. शुष्क वारे वाहताना दिसत आहे. हवेचा ताशी स्पीड 20 किलोमीटर पर वेगाने सध्या वारे वाहत आहे. अतिउंचीवरील ढग आता सध्या आहेत. कमी उंचीवरील ढग आता कमी झालेले आहेत. पावसाचे ढग कमी झालेले आहेत आणि राज्यामध्ये आता थोड्याफार प्रमाणात थंडीमध्ये वाढ पाहायला मिळणार आहे. पुढील काही दिवस राज्यामध्ये आता पाऊस थांबणार आहे, याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. सध्या जर बघितलं तर जे राज्याच्या विविध भागामध्ये जे आता पावसाचे ढग कमी झालेले आहे, मात्र बऱ्याच ठिकाणी म्हणावं तसा पाऊस अजूनसुद्धा झालेला नाही. काही ठिकाणी खूप पाऊस झाला तर काही ठिकाणी खूप कमी पाऊस आहे. पाऊस जास्त होणे गरजेचे आहे. काही ठिकाणी अजूनसुद्धा राज्यामध्ये जे आता पुढचे काही दिवस नक्कीच पावसाला खंड या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.